चला तर आज आपण बनवणार आहोत करंदी आणि फ्लावरची भाजी. ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे फ्लावर आणि असा जाडसर असा बटाटा कापून घेतलेला आहे आणि ही करंदी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि या भाजीसाठी आपल्याला वाटण लागणार आहे, तर त्या वाटणासाठी घेतलं आहे सुकं खोबरं, टोमॅटो, धणे आणि लसूण आणि ह्या लाल मिरच्या अशा पाण्यात भिजवून घेतलेल्या आहेत. त्याचं आपण वाटण तयार करून घेऊया. हे बघा, छानपैकी आपलं वाटण रेडी झालेलं आहे. तेल आता आपलं छानपैकी गरम झालेलं आहे. तेलात आता थोडी जाणार लसूण 2-3 पाकळ्या, नंतर हे हिंग आणि हा बारीक चिरलेला कांदा. कांदा छानपैकी असा मऊ होऊन द्यायचा. कांदा लवकर शिजण्यासाठी थोडंसं असं किंचित असं मीठ टाकून घ्यायचं. हे बघा, कांदा छानपैकी असा लाल झालेला आहे. आता त्याच्यामध्ये जाणार हे वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण छानपैकी असं गंधासारखं बारीक वाटून घ्यायचं आणि हे वाटण असं तेल सुटेपर्यंत परतत राहायचं, जेणेकरून भांड्याच्या कडेला असं तेल दिसायला हवंय. आता याच्यात जाणार हळद, नंतर मसाला आणि ही लाल अशी मिरची पावडर. हे बघा, कलर किती छान आलाय. आता या मसाल्यामध्ये जाणार ही स्वच्छ अशी धुवून घेतलेली करंदी. तुम्ही या भाजीमध्ये ओली कोळंबी पण वापरू शकता, ती पण छान लागते. आता ही करंदी छानपैकी अशी फ्राय करून घ्यायची. आता याच्यामध्ये जाणार फ्लावर आणि बटाटा. आता फ्लावर आणि बटाटा छानपैकी या वाटणामध्ये परतून घ्यायचा.
आता त्याच्यामध्ये मी गरम पाणी ओतते. गरम पाणी ओतल्याने काय होतं की भाजी लवकर शिजायला मदत होते आणि जी तर्री असते ती पण येते. आता मी याच्यावर एक झाकण ठेवते आणि झाकणामध्ये पाणी ठेवून मी 10-15 मिनिटासाठी ठेवून देते. मग भाजी आपली रेडी होईल. हे बघा, 5 मिनिटं झालेली आहेत. हे बघा, भाजी आता शिजत आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये अंदाजे मीठ टाकून घेऊया आणि हे कोकम आहे, हे कोकम टाकून घेऊया आणि परत एकदा झाकण ठेवून 5 मिनिटासाठी ठेवून देऊया. हे बघा, आपली भाजी छानपैकी तयार झालेली आहे. बटाटा पण मस्तपैकी असा शिजलेला आहे. या भाजीमध्ये आपण अशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि आपली फ्लावर, बटाटा आणि करंदीची भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही तिचं कलर बघता किती छान असं लाल आलेलं आहे, लालसर. तुम्ही ही भाजी नक्की करून बघा. नेहमी नेहमी त्या फ्लावरमध्ये कांदा टॅमॅटोची आपण ती फ्लावरची भाजी करतो, ही करंदी टाकून तुम्ही एकदा ही भाजी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. ही बघा कशी छान अशी तर्रीदार कलरफुल अशी भाजी रेडी झालेली आहे. अशा चमचमीत रेसिपी बघण्यासाठी तुम्ही HardusDish या चॅनलला सबस्क्राईब करा, मग तुम्हाला अशा चमचमीत अशा रेसिपी पाहायला मिळतील. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नक्की ही भाजी एकदा ट्राय करून बघा. भाजी तुम्ही तांदळाची भाकरी आणि मस्त असा वाफाळलेला गरम गरम भात याबरोबर खाऊ शकता. बघा किती छान दिसते आणि तेवढीच लागते पण छान. नक्कीच तुम्ही ही भाजी ट्राय करून बघा एकदा.